हर हर महादेव मित्रांनो, हर हर महादेव मित्रांनो. बकुरीचे एक दोन किलोमीटर पुढे आलात ना तर शिवरायांची एक डोंगरावर जायचं आपल्याला. गाडी कुठवर जाते काय माहिती. फुल ऑफ रोडिंग आहे वाटतं. अच्छा, रस्ता बंद आहे वाटतं पूर्ण. फुल ऑफ रोडिंग आहे रस्ता. अच्छा गावात तुटणार काहीतरी गाडी आज. खरबड खरबड खरबड. खतरनाक रोड आहे दादा. लय म्हणतात ऑफ रोडिंग. जाताना स्लिप मारून नाही म्हणजे बस झालं गाडी. फर्स्ट गिअरवरच आली गाडी. खालनं आलोय तिथनं, ते कार दिसते ना तिथनं आलो. असं जाताना या मार्गे जावं लागेल. चला वरती जाऊया. भारी आहे ना, लय दिवस झालं पण येईल येईल पण आलोच नाही. पूर्ण दिसतंय हे बकुरी गाव, खतरनाक आहे. आपल्याला जायचंय तिथं वरती. सूर्य कसला भारी दिसतोय बघा. वारं खूप आहे इथं, पण वारं खतरनाक आहे. वारं वारं, रस्ता बी डेंजर आहे. पडलो होतो. रस्ता बघताय का, एकदम डेंजर. पडला की खाली. वारं कसलं चालू आहे. भरल्या.
अरे डेंजर. या बाजूला वारं कमी लागते, या बाजूला वारं कमी लागते थोडं. धापा भरल्या, एकदम पळत आलो. गाडी तिथं उभा आहे. वारं. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती. इकडून पण पाऊल वाटे. दर्शन झालंय. चला, सेफ्टीसाठी तर कॅमेरा पण आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला खाली जाऊ, दर्शन झालंय आपलं, आता सरळ खाली निघू. इथं सेफ्टीसाठी कॅमेरा पण लावलेला आहे. रोड पण डेंजर आहे, याच मार्गी जाऊ आपण. वारा एवढा एकदम खतरनाक चालतंय. भगवा ध्वज बघितला का कसलं असं फडफडतो एकदम, वारच तेवढं चालतंय, हवाच तेवढी. ते टाकी पण छोटी वाटायला लागली, लांबून पाहिलं तरी मोठी टाकी वाटते. जर तुम्ही येत असाल ना तर ह्या टाकीच्या मार्गे या, कारण का हवा कमी लागते या साईडने, पडायची भीती कमी आहे. हवा बघू शकता, या मार्गे येऊ शकतात टाकीच्या डायरेक्ट खाली, सटाकला की खाली. या. बिलकुल हवा लागा नाही या साईडला, डोंगर आल्यामुळे. आता जसं त्या साईडला जातो एकदम हवा लागेल एकदम. रस्ता पण डेंजर आहे. तुम्हाला पण रविवारची सुट्टी घालवायची असेल तर राजांचं दर्शन घ्यायला येऊ शकतात. बकुरी गाव, बकुरी गावच्या अलीकडे एक दीड एक किलोमीटर, एक दीड किलोमीटर. सीन पाहू शकतात कसला भारी आहे. सूर्य मावळलाय. सकाळचा पण भारी दिसत असेल, कारण या साईडला डोंगराच्या मधनं निघत असेल सूर्य सकाळचं एखाद्या दिवशी.